चोरी करून नेपाळमध्ये पळण्याच्या तयारीत असणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पोलिसांच्या या दमदार कारवाईसाठी आता सर्वसामान्यांमधून कौतुक केलं जात आहे. कणकवली येथील विद्यानगर येथील कन्स्ट्रक्शन व्यावसायिक हरिश्चंद्र विठ्ठल चव्हाण राहणार कणकवली यांच्याकडे मागील गेल्या पंधरा दिवसांपासून कन्स्ट्रक्शन साईटवरती काम करणारा कामगार रंजीत शंकर पैसवाल हजरा तुसाद वय वर्ष अठ्ठावीस राहणार नेपाळ याने कणकवलीत चोरी करून एकतीस मार्च रोजी पोबारा केला होता. या आरोपीला कणकवली पोलिसांनी अवघ्या बारा तासांच्या आत बेड्या ठोकल्या आहे. फिर्यादी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या घरातील रोख रक्कम सत्तेचाळीस हजार आणि साडेपाच ग्रॅम वजनाची सोन्याची कुडी तसंच चार ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दोन अंगठ्या चोरून बजाज डिस्कवर मोटरसायकल घेऊन आरोपी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पळून गेला होता. या आरोपीला नेपाळ येथून पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पनवेल रेल्वे स्थानकातून ताब्यात घेण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अपर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ यांनी केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.